आता कशाला अन्याय करताय तुम्ही माणसाला? हा, आता दर कमी असल्यावर असू दे हो.
पंधरा वाळी चार टन चाळीस म्हणल्यावर लय निघाली मग.
हम्म. होय, सात तर झाला जरा ऊन चट्टा थ्रिप्स जरा काढते ती बाहेर.
बाजूला निघणार ते
कित
हम्म.
घाण कोण
किती तोडा हे?
ही तिसरा थोडा.
माल लय आहे पण.
हम्म, तीन चार तीन तरी ऊन चट्ट्यानंतर थ्रिप्स ना एकदम.
ठीक आहे, गच भरलंय. हेच तुटते किती, चार पाच तुटते
चार पाच
हा.
ते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मोठी हे बी झाड किती, सात आठ सोळा सतरा हजार आहे ना रो.
हम्म.
चला माल कसा निघतोय तिकडे बघायचं.
हम्म.
जाऊया तिथंच लिह.
हं. त्यांना माल विचारा कसा,
बरोबर, कोणा बोल नाव तो.
इथला माल लागलेला बघितला विचारा त्यांना. हम्म चहा पिले
ते पण
आपलं लय चालायला लागतंय म्हणून आपले दिवस घालवायला
म्हणून नव्हतं मी एका जागेला बसणार
तरी फिरलो. हा,
थोडं फिर.
मला आता आला जरा माल. माल चांगला आला असं बाहेर जाणार.
जास्त पाणी बारामती त्यांना किती
कुठल्या मार्केटसाठी जात?
दिल्ली.
दिल्ली तीस टिकायला का आपल्याला?
हा.
हा, पहिल्याच आहे.
किती किती याला किती माल रिजेक्ट होते?
हम्म.
किती बॉक्स चांगले निघाले रिजेक्ट? एका बॉक्स निघते
हा, बोला की. हा.
किती?
सहा बॉक्स, पंच्याहत्तर बॉक्स मागे.
पंच्याहत्तर बॉक्स माग सहा बॉक्स.
सहा बॉक्स.
जास्त त्यात ऊन चट्टा आहे का काहीतरी?
काय ऊन चट्टा आहे का थ्रिप्स आहे?
थ्रिप्स जास्त आहे बाबा.
तेवढं ते निघत नसते दाटणीतलं हो.
ते आत एखाद्या.
नाही नाही दाखवू दे, हे दाखण्यातलं आहे ते, ते दाखवू दे.
हम्म.
एखादा असा फुटका येतो.
फुटका बी आहे, फुट पंक्चर.
ती पाखराचं एखाद्या वेळेस बी ऊन चट्टा.
आणि हा थ्रिप्स हे आता मधला.
ती उंचाट एकदा.
म्हणजे मला सोडून निघत का निघत सोडून निघत
हे किती? पंच्याहत्तर बॉक्स मध्ये सहा बॉक्स.
हम्म.
तसा रेट जास्त आहे इथं, हे बाहेर निघणार.
हम्म.
उंचाटा बिन फुट पंक्चर बी थ्रिप्सच.
हम्म, हा.
थ्रिप्सच काय म्हणा, ते आत गावलेला आहे फांदीत.
फवारा बसणार पाड्यामुळं.
हम्म.
पालं बी लय असते हो, पालं ना या काडीमुळं
माल बी लय झालं, खेटन झाली हो
माल लय झाला.
मारले हा.
दाटून नुसता. कशाला अजून का?
ह्यात घावलेलं दुरीत दुरीत झाला हा की आणि
हम्म, एखादा खचेत गावल्या.
फाट्यात
एखाद्याला ज- ज- हे झालं, जुळून आलेलं बी
हम्म हम्म हम्म.
डबल मिरचीला मिरची चिटकून.
जुळलेलं बी एखाद्या झालेला आहे.
मिरची दहा टनाला काहीच कमी निघाय नाही माया मते.
बाकी काय नाही.
आता पंधरा ओळीतच किती? चार टन.
चार टन होतोय हा.
चार झालं.
चार टन. आणि वर ओले किती आहे ते?
हम्म, अजून एक दहा ठीक आहे हा. ओळे चाळीस आहेत.
चाळीस ओळी.
हो.
आणि ओळी मोठे आहेत है ना?
हो, आड्याला ओळ्या मोठे आहेत त्या.
आता अलीकडे जास्त मोठं नाही, दीड
हा,
पडायला पेक्षा.
बॉक्स जादा
लय मग दहा टन आरामात निघ.
होय.
पहिला आठ सात, पहिला किती?
हम्म. पहिला आठ भर.
आठ.
आठ आणि चार दहा.
हम्म. दहा.
हे टार्गेट लय लवकर आलं कंप्लीट होत.
<laughs>
टार्गेट पहिल्यातच कंप्लीट केलं.
<laughs>
खर्चातनं पहिल्यातच निघलोय बाहेर.
हा, तरी लॉस झाला की.
हम्म.
हे किती मागितलं होता?
हे चव्वेचाळीस ना का होतं त्यावेळेस काढा म्हणत होता आम्ही.
नाही, चव्वेचाळीसचा होता त्यावेळेस.
चव्वेचाळीस रेट.
पुढं दोन गाड्या ठरलेल्या होत्या, त्यामुळे त्यांच्यात आपली
त्यामुळे त्यानं
नाही नाही, पण ती बरोबर आहे, पण लेबर मिळालं नाही ना.
बारीच बसली. हां, आणि लेबर दोन दिवस मिळते,
लेबर बी मिळलं नाही परत एक दिवस.
मला वाटतं मिरची लागवड कमी करणार लेबर मुळे.
<laughs> मग काय,
करावंच लागते कमी.
मग तर काय लागवड काय करून करायचं?
लेबरच मिळणार नाही तर.
लेबर हित ना सर म्हणत नव्हते, हितनच कॉर्नर ना बाई अर्धा किलोमीटर ना टमटम मध्ये घ्यायची ती, तिला सत्तर रुपये लावते.
अहो, काय करता लेबर?
त्याला सत्तर रुपये इथं इथं
ही लावरा वस्ती म्हणे इथं
हा, किती किलोमीटर आहे?
पेट्रोल पंपापासून.
कुठला अर्धा किलोमीटर.
आता कालचा नव्हता यांचा काय गाणं, कालचा माल त्यांचा चाळीस जात होता हो.
अर्धा किलोमीटर. हा हा.
काल जात होता आमचा माणसं.
त्या गड्याकडे डाव आहे
हम्म.
हम्म हम्म
हेरला. मी तर सव्वा लाखाला मेलो तुम्हाला सांगतो. ते काय करते ते चाळीसच्या दराला ठरवते ते, आणि माणसं सांगा म्हणते ते सगळं करते ते.
हम्म.
सकाळ का म्हणते आता गाडीची भरती नाही, पुन्हा गाडी तिसरीच भरते ते.
तसं औषधा एवढा लेबरला खर्च असेल माझ्या.
मला या चव्वेचाळीसचा दर
होय, औषध एवढा.
तेवढा इथे
अडतीसनं दिला पाच टनाला सांगतो की हिशेब. आणि हिशेब कवा करायचा हे आता आम्ही मेले ना.
हा हा हा. <laughs>
शेवटाचा चेक आणायला गेलो ना म्हणतात, मी म्हणलं कसं धरला हो, तर एक अडतीसनं धरला आणि एक तीसनं का तर नाही हो, दरच कमी आलता.
हम्म.
पाच टन धरला पण तीसनं किती तीस ना चव्वेचाळीस किती झालं?
हा,
चौदा रुपये जाईल पाहिजे.
चौदा रुपये.
पाच पाच टनाच पैसे किती झालं?
सगळ्याच गोष्टी जुळायला लागतात.
सगळ्याच गोष्टी. आता हे बघ किती अकरा रुपयाचा डिफरन्स पडला.
आता ते जे दिवशी हम्म.
आणि मग
अकरा रुपयाचा चव्वेचाळीस आणि तेहतीस.
म्हणजे दा मला काय म्हणलं, लेबर नाही मिळू दे, पण लेबर
हम्म.
दहा टनाला किती झाला?
रानात आणली या आणि पुन्हा तोडाय नको.
अकरा तरी अकरा
अहो दहा बॉक्स तोडले ते मी माल.
तीस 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 हजार रुपये डिफरन्स.
तीस हजारात कसं अकरा रुपये किलो महाग तुटलं आणि दहा टन जर म्हणलं तर एक लाख दहा हजार, एक लाख दहा हजार लॉस झाला
हां, दहा टन.
आणि दुसरी गोष्ट काय, अ माल दहा बॉक्स माल तोडलाय आणि पुन्हा नका म्हणून सांगितलं गाडी नाही, आणि गाडी तर भरते दुसरीकडे.
एकाच दिवसासाठी.
आता कशाला अन्याय करताय तुम्ही माणसावर? हा आता दर कमी असल्यावर असू दे हो, आज तीस आहे म्हणल्यावर तीस तोडणंच भाग, आपल्याला कोण देतं ज्यादा, असं नसतंय.
तसं आहे.
दहा बॉक्स पुणे नेले की त्यांनी दुसऱ्या दिवशी, आणि का तर जमानच आयला जमाना गाडी नाही म्हटल्यावर बरं झालं म्हणलं, तरी लय माल तोडला नाही म्हणून नटलो आम्ही. आणि पुणे चार पाच वाजता बघतो तर ह्यांच्याच गाडी भरते.
हे लेबरच्या गाडीत किती आणते ते लेबर?
कोणचे
नऊ लेबर आणताना गाडीत किती आणते?
पंधरा
काय बायावर ती कमी
पंधराच्या पुढं आणते.
अठरा
जादा होत असतं
काय एखादी राहते, एखादी एक दहाच्या
दहापासून वर.
दहा पाच आणि
दरम्यान.
दहा बारा
भाडं किती त्याला? एका बायला सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
तर आणि लांब आणली तर मग गारडीने हे मग जास्त घेते.
आणि हजारी
हाजरी अडीचशे.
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 अडीचशे सत्तर किती झालं?
सव्वा तीनशे.
तीनशे पंचवीस.
सव्वा तीनशे.
आणि पुणे दुसरी कुठे आहे दोनशे.
मुकदमी आहे त्यांची अजून.
दोनशे मुकदमाच.
दोनशे नाही, अडीचशे असेल.
आता अडीच केले.
अडीचशे.
अहो
बाय.
लेबर अहो इथं ना हो सगळीकडेच काल लेबरच नाही.
बेंदला ही काल फोन केलता बरं का, बरं का बेंदला ही चारशे रुपये मग तोडा राहिली.
चार चार दिवस माल तुटो नाही.
थोडं.
चारशे रुपये नाही घेत माणसं नाही, कुठं आणायचं तर माणसं?
हो मग माणसं काय म्हणते, हे असं तोटा होतो आपला, पाठदिशी गेलेलं बरं, तोडून घेते शेतकरी.
माणसं आहे ते कसं होतंय माल आलेले बघून
माणसांना आता कसं होतं, चार टन निघायचे तर पाच टन माल निघाल्यावर बी त्यांना लोड होतो, असं होतं हो.
असं होतं, अडचण येते. जाणून बुजून करून तोटा असं मला म्हणायचं. जर कमी असल्यावर असलं आहेच की, आणि वाढलेला वाढवून देत नाही ती कोणी.
मिरची हम्म
आज समजा जर ह्याचा माल तीसनं तुटला आणि उद्या जर वाढला, उद्या नाही म्हणते कालच्या जरा जर तुमचं आहे म्हणून
कालच्या दरातच घेते
मिरची लागवड कमी येणार बघा लेबरमुळे.
येणार कमी येणार,
लेबर मग होय.
नाही नाही, कसं करावं लागणार आता? आम्ही तीस हजार लावतोय तर पंचवीस हजार लावून पाच हजार आपल्या अवसानात ठेवून आपण होता वेळ एवढं करावं लागणार.
हम्म हम्म हम्म
नुसतं लेबरवर म्हणलं तर काय इथं हातालाच लागू देत नाही ते.
हातात लागू दे.
आणि पुन्हा हे कल्ला झटका.
अहो ही झटका तर ह्या माणसाला लाख रुपये मी औषधाची बाकीच खटक्याने लाख रुपये जात होते. काल परवा मासा बाकीच जात होती हो, लोड नाही.
लाख रुपये मग बाकीच जात होती. होय होय.
आपला फुलभर राहिलाय बघा, घेतला नाही, घेऊ द्या.
आता फुलभार टाकायला लागते बरं आपल्याला.
हे फुलभरनच काम केलंय.
हा फुलभरनंच काम केलंय.
काय तर तरी गॅप टाकला होता राव, म्हणजे लगे घेतला नाही.
तीच ती मग पहिल्यांदा घेतले तेव्हा तीन तोड निघले अहो.
हां, एकदाच घेतला.
आता घ्या घ्या आता
आता देतोय.
आम्ही आणलो होतो दुसरा तोडा झाल्यावर ते नको म्हणल्यावर तुम्ही ही माल त्याचाच आहे म्हणला तुम्ही, त्यामुळे
तुम्ही नको म्हणला मग घेतलंच ना.
हम्म, तेच की लोड.
नको जा.
लय लोड झालं बारीक होतंय हो.
हम्म.
हम्म
नाही तरी लय माल माल मोठा झाला.
माल मोठा आहे, माल मोठा आहे चांगला आहे.
ते खेळणं लय मला कडक येतोय बरं खरं.
कुठं तर दातीत घ्या का, दातीत ही थ्रिप्स होतच असते.
अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस लय वजन देतं एवढं. अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस लय ताकद आहे त्यात.
अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस आणि अजून काय सोडणार त्याबरोबर?
हा
काय सोड त्याबरोबर?
काय झालं?
काय सोड
त्याबरोबर ते हे काय मान, हा मान बी आणि दुसरे एक दिलता अजून एक होते मान नव्हतं आणि बनगरम त्या पाय दुसऱ्या तोड्याला दिल एक्सपिरियन्स का काय ते काय हे
महान.
एक्सपर्ट पॉवर.
स्टार काय तर आहे बा.
एक्सपर्ट पॉवर होता.
स्टार स्टार काय तर होतं, एक लिटर दिलं ते.